महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर वसलेले चंद्रपूर व गडचिरोली हे जिल्हे समृद्ध खनिज संपत्तीनं नटलेले असून याच संपत्तीच्या बळावर राज्य सरकारमार्फत अनेक उद्योगांना चालना दिली जाते. समृद्धी महामार्गाचा विस्तार व पोंभुर्णा MIDC सारख्या विकासात्मक उपक्रमामुळे या भागातील उद्योग क्षेत्राला वेग येण्याची अपेक्षा आहे. आगामी काळात स्थानिक युवकांसाठी रोजगारांच्या असंख्य संधी निर्माण होणार असून उद्योगविश्वाच्या गरजेनुसार त्यांना आवश्यक कौशल्य व संसाधनाचं प्रशिक्षण देऊन स्थानिकांना रोजगारात प्राधान्य द्यावे, असे निर्देश राज्याचे माजी वन, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी बैठकीत दिले. चंद्रपूर जिल्ह्यातील युवकांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात नियोजन भवन सभागृहात आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला जिल्हाधिकारी विनय गोंडा, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, गोंडपिपरीच्या उपविभागीय अधिकारी लघिमा तिवारी, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्या गुरनुले, कामगार मोर्चाचे प्रदेश महामंत्री अजय दुबे, भाजपा महामंत्री डॉ. मंगेश गुलवाडे, रामपाल सिंग, सूरज पेंदुलवार, प्रज्वलंत कडू, नम्रता ठेमस्कर, विविध कंपन्यांचे प्रतिनिधी आदी उपस्थित होते. आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले, भविष्यात पारंपरिक कोर्सेसऐवजी उद्योगांना आवश्यक असणाऱ्या तांत्रिक कोर्सेसचे प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. रोजगारांच्या दृष्टीनं जगभरात प्रचंड संधी उपलब्ध आहे. जिल्ह्यातील युवकांना योग्य प्रशिक्षण दिल्यास ते महाराष्ट्राबाहेर तसेच जागतिक स्तरावर रोजगाराच्या संधी प्राप्त करू शकतात. जिल्ह्यात असलेल्या विविध कंपन्यांमध्ये स्थानिक उमेदवारांना रोजगाराच्या संधी देताना प्राधान्य देण्यात यावे. जिल्ह्यात आचार्य चाणक्य कौशल्य केंद्राची 5 केंद्र कार्यरत आहे. ITIतून अप्रेंटिससाठी विद्यार्थ्यांना उद्योग क्षेत्रात कसे पाठवता येईल याबाबत आवश्यक ती कारवाई करावी. तसेच प्राचार्य व कर्मचाऱ्यांनी रिक्त पदे भरण्यासंदर्भात सातत्यानं पाठपुरावा करा. ITIसाठी आवश्यक पायाभूत सुविधा व साधन सामुग्री उपलब्ध करून देण्यासाठी निधीची तरतूद करता येईल. जिल्ह्यातील 16 ITI उद्योगांनी दत्तक घ्यावेत. बल्लारपूर पेपर मिलने SNTT विद्यापीठाच्या उपकेंद्रासोबतच प्रशिक्षणासाठी करार करावा. उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधींनी भविष्यातील गरजांचा वेध घेऊन कोणत्या प्रकारचे प्रशिक्षित मनुष्यबळ आवश्यक आहे याचा अंदाज घ्यावा. त्यानुसार विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण कोणत्या आधुनिक यंत्रसामग्रीवर व्हावे हे निश्चित करणं आवश्यक आहे. तसेच कंपन्यांनी CSR निधीतून काही आवश्यक टूल्स व यंत्रसामग्री खरेदी करून उपलब्ध करून दिल्यास प्रशिक्षणाची गुणवत्ता अधिक प्रभावीपणे वाढवता येईल. आमदार मुनगंटीवार म्हणाले की, इन्स्टिट्यूट राज्यात अव्वल यावी यासाठी प्रत्येक बाबतीत सूक्ष्म माहिती एकत्रित करून आवश्यक नियोजन करणे गरजेचं आहे. यासाठी ITIमध्ये वॉल कंपाऊंड, भौतिक संसाधने तसेच आधुनिक टूल्स आणि यंत्रसामग्रीची उपलब्धता सुनिश्चित करणं आवश्यक आहे. बल्लारपूर ITIला त्रिवेणी इंजिनिअरिंगनं दत्तक घेण्यास सहमती दर्शवली असून ही राज्य सरकारची योजना आहे. इन्स्टिट्यूटची क्षमता, भौतिक व शैक्षणिक संसाधने तसेच रिक्त पदाचा विद्यार्थ्यांवर होणारा परिणाम लक्षात घेता प्रत्येक इन्स्टिट्यूटची संक्षिप्त माहिती संकलित करून बुकलेटच्या स्वरूपात येत्या 8 ते 10 दिवसात तयार करणं आवश्यक आहे. या बुकलेटच्या आधारे नियमित पाठपुरावा करत मंत्री महोदयांसोबत बैठका घेऊन राज्य शासन, DPDC, खनिज विकास निधी तसेच काही CSR निधीचा योग्य वापर करून तांत्रिक कौशल्य विकासाला चालना द्यावे. या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना उद्योग क्षेत्रात आवश्यक असलेले तांत्रिक ज्ञान व कौशल्य प्राप्त होईल आणि उद्योगांच्या गरजेनुसार कुशल व सक्षम मनुष्यबळ घडविण्याच्या दृष्टीने हे पाऊल महत्त्वाचं ठरेल. ड्रोनच्या विविध पद्धतीनं उपयोग होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर ड्रोन ऑपरेटरच्या 2 महिन्यांचा कोर्स सुरू करण्यात येत आहे. पिकांवर हातानं फवारणी आणि ड्रोनद्वारे फवारणी याबाबत कृषी अधिकाऱ्यांकडून तुलनात्मक तक्ता तयार करण्यात यावा. महिला सहकारी संस्थांच्या माध्यमातून बचत गटातील महिलांना ड्रोनचं प्रशिक्षण देणं शक्य असून भविष्यात या बचत गटांना ड्रोन उपलब्ध करून देण्याचाही विचार करण्यात येईल. उद्योग क्षेत्राशी समन्वय साधण्यासाठी उद्योग राज्यमंत्री चंद्रपुरात आयोजित करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील उद्योगांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी कळविल्यास त्या अनुषंगाने संबंधित दर्जाचे प्रशिक्षण देणं शक्य होईल. या माध्यमातून तांत्रिक कौशल्य प्राप्त तरुणांना रोजगारांच्या नवीन संधी उपलब्ध होतील, असंही सुधीर मुनगंटीवार म्हणाले आहेत.